ओके. ताई, आज पोलीस अप्पर पोलीस अधीक्षकांची तुम्हाला नोटीस दिली होती, काय काय पुरावे दिले आणि त्यांचं काय म्हणणं आलं नेमकं?
वर जरा उपाध्यक्ष थोडं.
काय त्यात चौकशी केली जाणार आहे का आणि काय झालं नेमकं सगळं?
वाल्मिक कराडच्या मर्जीतले जे 26 अधिकारी आणि पोलीस कर्मचारी आहेत त्या संदर्भातली मी तक्रार जी दिलेली होती ती गृहमंत्रालयातून इकडे आली होती आणि म्हणूनच मला चौकशीसाठी बोलवलं होतं. त्या 26 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीतले सगळे रीतसर पुरावे आज मी दिलेले आहेत. मी पुरावे घेऊन आले होते आणि तरीसुद्धा एक 12 प्रश्नांचं जी प्रश्नावली आहे ते सुद्धा जबाबात त्यांनी जी आहे ती माझ्याकडनं उत्तरं लिहून घेतलेली आहेत आणि काही पुरावे जे आहेत ते पेन ड्राईव्हच्या माध्यमातून मी व्हिडिओ फोटोज दिलेले आहेत आणि मला सांगण्यात आलेलं आहे की याच्या आधी काही जणांना बोलवलं, कुणी पुरावे दिले नाहीत, पण आज त्यांना पुरावे दिलेले आहेत. तर आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे जे 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं जावं, कारण याच्यामध्ये अनेक कर्मचारी एकाच पोलीस स्टेशनला अनेक वर्ष काम करतायत, अनेकांनी चुकीची कामं केलेली आहेत, गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे, हप्ता गोळा करण्याचं काम अनेक पोलीस जे आहेत ते अवैधपणे करतायत. तर मला पोलिसांनी सांगितलेलं आहे की आजच्या जबाबानंतर आम्ही याची गोपनीय सगळी चौकशी करू आणि तातडीने यावर ॲक्शन घेऊ. आणि मी जे निवेदन दिलं, माझा जो जबाब घेतला तो अपर पोलीस अधीक्षक जे सचिन पांडकर आहेत त्यांनी घेतला आणि त्यांनी मला सांगितले की लवकरात लवकर या संदर्भामध्ये कारवाई होईल.
मात्र कारवाईची अपेक्षा वाटते का? ते गेल्या एवढं 3-3.5 महिने होऊन गेले, अद्याप त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही. आत्ता तरी असं वाटतंय का की होईल किंवा नेमकं काय?
मला तर हसू याचं येतंय की माझा अर्ज गेल्यानंतर त्यांनी 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे जबाब घेतले, तर कुठला कर्मचारी हो म्हणणार आहे का? सगळ्यांनी नाही म्हणूनच सांगितलंय. आमचे पुरावे तुम्ही आधी घ्यायचे ना, आमच्याकडे पुरावे आहेत का नाही हे बघून त्यांचे जबाब घेणं गरजेचं होतं. त्याच्या आधी त्यांनी जबाब घेतलेत आणि मग पुरावे मागवलेत. मग नेमके पुरावे कशासाठी मागवलेत? कारण त्याच्यामध्ये प्रत्येक कुठलाही अधिकारी हो म्हणणारच नाही, तो प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणार आहे, कारण कुणाला नोकरीवरनं जायचं नाही किंवा जिल्ह्याच्या बाहेर जायचं नाही. पण मला तरी सुद्धा नवनीत कावत यांच्यासारखे अधिकारी जे जिल्हा अधीक्षक पदावर आहेत त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. त्यांना मी एवढीच विनंती करेन की आपण ताबडतोब या अधिकारी आणि कर्मचारी आम्ही जे काही पुरावे दिलेत त्यानुसार तातडीनं कारवाई करावी. सध्या अधिवेशन चालू आहे. जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार, ते उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत आणि गृहमंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही कुणालाच सोडणार नाही, कुणाची हायगाई केली जाणार नाही. मग कुणाची हायगाई केली जाणार नाही तर मग आपल्या पोलीस खात्यातले जो कोणी भ्रष्ट अधिकारी आहेत, जे चुकीचं काम करतात, ज्यांचे पुरावे देण्यात आले त्यांच्यावरची जी कारवाई आहे ती अधिवेशन 27 तारखेपर्यंत त्याच्या जी आहे ती करावी, जेणेकरून लोकांमध्ये खूप चांगला संदेश जाऊ शकतो.
Yes.
Okay.